एवढा भाव, भाव साधारण 40 धरून हे आपण पारंपरिक पद्धतीने जे आपण शेती करतो त्याच्यामधला उत्पादन करतो. तर बियाणं उत्पादनाकडे जर आपण वळलो तर बियाणं उत्पादनाकडे जर तुम्ही थोडी मेहनत आहे, पण त्या मेहनतीचाही पैसा जर आपण सोडला आणि त्याच्यातनं उत्पन्न केलं तर आपल्याला आहे जे प्रचलित त्याच्यातून जे पैसे मिळतात त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट पैसे आपल्याला मिळू शकतात. तेच गणित मी आज तुम्हाला मांडणार. साधारणतः आम्ही हमी भावाने कापूस घेतो. याचं कारण पैसे का मिळतात तर आपण हमी भाव आपला ठरवतो, हमी भाव ठरवून आपण कापूस उत्पादन घेतो. आणि मग त्याला त्याचं सामोरं कसं जायचं, हे तंत्र कसं आत्मसात करायचं, याला कशा पद्धतीने आपण आपल्या शेतामध्ये याचं तुमच्याकडे साधारण ड्रीप इरिगेशन मध्ये काय अंतराचं आहे नळ आहेत तुमच्याकडे? 4 बाय 1.25, ठीक आहे. आणि पाण्याची उपलब्धता चांगलं पाणी आहे. 4 बाय 1.25 जर तुमचं जर आहे तर आपल्याला याच्यात नर आणि मादी याच्या क्रॉसिंग करून म्हणजे त्याचं संकर करून आपल्याला बियाणं बनवायचं आहे. तुम्हाला कोणाला माहित आहे का बियाणं उत्पादन कसं केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं, नर मादीचा संकर कसा केला जातो, याबद्दल तुम्हाला कोणाला काही माहिती आहे का? नाही. तर आता काय होतं, पूर्वी आपल्याला एकेका फुलाच्या मादीच्या एकेका फुलाचं जे परागकण असायचे ते आदल्या दिवशी काढून त्याच्यानंतर त्याला पुंगळी घालून दुसऱ्या दिवशी त्याच्यावर नराच्या फुलाचं क्रॉसिंग करावं लागायचं, त्याचे परागकण टाकायला लावायचे आणि अशा पद्धतीने त्याला बांधून त्याला निशाणी करून ते पूर्ण त्याचं परागीकरण व्हायचं. ही पारंपरिक पद्धत होती. आता नवीन पद्धतीत काय झालंय तर कमी खर्चामध्ये कमी मेहनतीमध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचं बियाणं मिळू शकतं. मग त्यासाठी काय करावं लागतं तर त्यासाठी साधारणतः 20% नर आणि 80% मादी ही आपल्याला शेतात लावावी लागते. आता समजा तुमचं 1 एकरचं क्षेत्र आहे, 1 एकरच्या क्षेत्राला तुम्हाला साधारण आजूबाजूला 15 फुटाचं अंतर ठेवून, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये आयसोलेशन डिस्टन्स म्हणतात, म्हणजे परागकण दुसऱ्या शेतातले आपल्या शेतात येऊ नये म्हणून साधारण 15 फुटाची बॉर्डर सोडून त्याच्यावर जरा तुमची 4 सव्वाची आपली ड्रीप आहे तर 4 सव्वाच्या हिशोबाने आपण नर लावतो. नर लावल्यानंतर 20% नर आपल्याला लावायचा असतो. त्याच्यामध्ये एक लाईन आपल्याला सोडून द्यायची, त्याच्यामध्ये तूर किंवा मका किंवा आजूबाजूला जे 15 फुटाचं क्षेत्र असेल त्याच्यामध्ये पण तूर किंवा मक्का जे उंच वाढणारं पीक आहे ते लावावं लागतो. आणि 80% जी माती आहे ती लावताना मात्र 4 बाय 1.25 अंतर ठेवून त्याच्या बाजूला ड्रीपच्या दोन्ही बाजूला त्याच्या बियाणं टाकून त्याचं डबल बियाणं तुम्हाला पेरावं लागेल मादीमध्ये. म्हणजे तुमचं 4 बाय 1.25 जे अंतर होईल त्याच्यामध्ये तुमचं ते 4 बाय पौन किंवा 4 बाय 8 इंच असं अंतर रुंदी, म्हणजे हिशोब काढला जातो. पण त्या ड्रीपच्या हिशोबाने जर दोन्ही बाजूने लावला आपण तर ते हे का करायचं? कारण कसं सांगितलं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की GMS line म्हणजे त्याच्यामध्ये निसर्गतः नर नपुसक असतो, पण नपुसक जरी असला तरी त्याच्यामध्ये परागकण येत असतात. मग अशी काही परागकणाची जी झाडं असतात ती आपल्याला उपटून काढली पाहिजे. सर्वसाधारण कामामध्ये कापसाला जी पाती येते ती 45व्या दिवशी आपल्याला फुलपाती यायला सुरुवात होते, बरोबर आहे ना? आता 45व्या दिवशी जी फुलपाती येते त्यावेळेला जर तुम्ही पाती तोडली त्याची, त्याला अंगठ्यावर घासलं असं तर तुम्हाला लक्षात येईल जी मादी असते त्याचं पाणी होऊन जातं आणि जो नर असतो त्याच्यामध्ये हलके हलके खसखसच्या पेक्षा छोटे दाणे त्या परागकणाचे पांढरे दाणे आपल्याला दिसायला लागतात. तर ते समजायचं की हा नर आहे. मग अशा वेळेला तुम्हाला 45 ते 50 या 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये असे नरा झाडं उपटून काढायचे. त्यावेळेला हा विचार नाही करायचा की माझं झाड 2 फुटाचं झालंय किंवा झाड 2.5 फुटाचं झालंय, तर ते काढून फेकून द्यायचं, जेणेकरून त्याच्यातले जे नपुसक असणारे नर आहेत ते आपल्याला काढून टाकायचे. त्याला इंग्रजीमध्ये रोगिंग म्हणतात. हे रोगिंगची प्रक्रिया आपल्याला 5 दिवस करायची. त्याचं शास्त्रशुद्ध शिक्षण द्यायला आमच्या कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत ते तुमच्याकडे इकडे सतत भेट देतील, तुमच्या लोकांचं ट्रेनिंग घेतील. आणि 50-55व्या दिवशी जेव्हा फूल निघतं तेव्हा नराच्या फुलातनं सकाळी 7 ते दुपारी 1:30 वाजेच्या आत ही वेळ येते. सकाळी 7 ते दुपारी 1:30 वाजेच्या आत त्याचं परागीकरण करायचं. परागीकरण करायचं म्हणजे काय करायचं आहे की नराचं फूल तोडायचं, त्याचं फुलाचं त्या मादीच्या बियाला जो मादीचं फूल येतं त्याला वर स्त्री केसर असतं, खाली पुंकेसर असतं. ती वरची जी अशी दांडी असते त्याच्यावर जे फुलोर असतो त्याला ते लावायचं, घासायचं, की जेणेकरून त्याच्यामधलं ते बीज प्रक्रियेची जी क्रिया आहे ती फलीभूत होते आणि त्यामध्ये बीज धारणा होण्याचं कार्य पूर्ण होतं. ते करताना आपण एका फुलाची एक पाकळी समजा साईडने तोडली आणि त्याला परागीकरण केलं तर तुमच्या लक्षात येतं की त्याला परागीकरण केलेलं आहे. साधारण एक फुलातून 3 ते 4 फुलाला मादीला संकर केला जातो. मग त्यामध्ये काय करतात ते माणसं किंवा स्त्रिया ज्या असतात त्याच्या खोळीमध्ये ती फुलं ठेवून घेतात आणि ते फुलं एक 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 3 याला किंवा 4 याला केलं ते परागकण संपलं तर ते फुल टाकून देतात. मग त्यात अजून एक पद्धत की सकाळी जाऊन ते फुलं गोळा करणे, 100-150 फुलं एका त्या पिठं गाळण्याच्या गाळणीवर ठेवणे, त्याच्या खाली पेपर आथरणे, जे परागकण मोकळे झाले त्यांना गाळणीने हे करायचं, त्याला चाळणीने छानून घ्यायचं आणि ते परागकण एखाद्या चुन्याच्या डब्बीत भरून त्याला होल करून जर आपण ते भरतोय परागकण आणि ती जी वात असते, फुलाची वात असते, त्याला जर आपण लावत गेलो तर ती झटकन होते.
साधारण हे काम अंगवळणी करायला 3 दिवस लागतात तुम्हाला. हे म्हणजे शिकायला तुम्हाला 3 दिवस मध्ये माणूस परफेक्ट ट्रेन होतो. 3 दिवसानंतर हे काम तुम्हाला सोपं वाटायला लागतं. आणि ते साधारण आपल्याला वेळ किती दिली आहे, 7 ते 1 वाजेपर्यंत. साधारण 2 तास 3 तासात हे काम होऊन जातं. आणि हे किती दिवस करायचं आहे, हे सतत 55 ते 60 दिवस करायचं. का 55-60 दिवस याच्यासाठी की ती फुलं एका दिवसाला येत नाही, ती फुलं रोज काही ना काही फुलं फुलत असतात आणि रोज आपल्याला परागीकरण करायचं असतं. जेवढं तुम्ही 100% परागीकरण केलं याचा अर्थ 100% तुम्हाला बोंड लागणारच. जर तुमचं एखादं फूल अनावधानाने चुकीने राहिलं, सुटलं, त्याचं परागीकरण नाही झालं तर ते फूल आपोआप तिसऱ्या दिवशी गळून जातं, तिसऱ्या चौथ्या दिवशी. आणि याचं परागीकरण झालं त्याची वाढ ती फुलपाकळी बंद होते अशी, त्याला हलका गुलाबी रंग होतो, म्हणजे ते तुम्हाला फळधारणा झाली. आता साधारण आपण जी वादी वापरतो त्याच्यामध्ये 200 ते 250, फार फार 280-300 पर्यंत पण फुलं फळं लागण्याची क्षमता असते. आज जर आपण नवीन वर्ष आहे आपलं, हे 100 फुलांना पण जरी परागीकरण करू शकलो तर आपण 50%च्या वर परागीकरण केलं असं आपण समजायचं. साधारणतः हे परागीकरण झाल्यानंतर त्या फुलाचं जे वजन असतं, ते फुलाचं वजन, फुलाचं जे फळधारणा होते त्याला 3.5 ते 4 ग्रॅम या फळाचं वजन होतं. आता समजा तुम्ही 4 बाय सव्वा, 4 बाय सव्वा मध्ये जर तुम्ही हे केलं तर किती झाडं बसतील त्याचा पण हिशोब आपल्याला करावा लागेल आणि त्याचं अंतःकरण पण आपल्याला समजून घ्यावं. ही जी बोंड तयार होतात, या मादीतनं ही बोंड तयार होतात, हीच बोंड आपल्याला बियाणे उत्पादन बियाणं म्हणून कामाची असतात. आलं लक्षात? नराचं जे बोंड असतं, नराचं बोंड हे कायद्यानुसार जर विचार केला तर नर हा आपल्याला काढून फेकून द्यावा लागतो, पण शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून आपण तो नर त्याला ठेवू देतो आणि त्याच्यातलं जे कापूस निघतो त्याला वेगळा वेचून वेगळा ठेवावा लागतो. आणि जेव्हा हा मादीचा कापूस फुटतो तेव्हा साधारण त्याला शेतामध्येच त्याला सुकवलं जातं. 60%च्या खाली त्याचं जी आर्द्रता आहे, मॉइश्चर आहे त्याचं, ते कमी केलं जातं, सुकवलं जातं आणि मग त्याची साठवणूक केली जाते, जेणेकरून ते बियाणं खराब होऊ नये म्हणून. आणि त्या बियाण्याला जे आपण कापूस निघतो त्याला आपण कंपनी हमी भाव देते रुपये 30,000 पर क्विंटल. किती? रुपये 30,000 प्रति क्विंटल. म्हणजे आजच्या शेताला जो भाव आहे 7,500 त्याच्या 4 पट हा हमी भाव आजच कंपनी तुम्हाला डिक्लेअर करते आणि त्या हमी भावाने 50 किलोची जी गोणी असते ती तुम्हाला दिली जाते. त्याच्यावर तुमचं नाव, तुमचं गाव वगैरे सगळं लिहिलं जातं. तुमच्या इथला माल गोळा केला जातो. तो माल जो आहे तो मग कंपनीत जातो. कंपनीमधून त्याच्यातनं बियाणं जातं. त्या बियाण्याची मग आपण उगवण क्षमता बघतो, त्याची अनुवंशिक शुद्धता म्हणजे जेनेटिक प्युरिटी म्हणतो, जर्मिनेशन म्हणतो, तर तसं ते काढलं जातं. त्याच्यामध्ये काही भेसळ आहे का हे बघितले जाते. मग त्यानंतर तुमचं बियाणं पास होतं. तुमच्या पास झालेल्या बियाण्यालाच तुम्हाला 30,000 रुपये क्विंटल भाव मिळतो, हे लक्षात ठेवा. जर तुमच्या बियाण्यामध्ये चुकून नराचं बियाणं गेलं किंवा दुसरं कमर्शियल बियाणं त्या कापूस त्याच्यामध्ये भेसळ झाला तर ते बियाणं फेल होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 30,000 रुपये भाव मिळत नाही. त्या दिवशी ज्या दिवशी तुमच्याकडनं तो माल उचललेला होता त्या दिवसाच्या बाजारभावाप्रमाणे तुम्हाला पैसे दिले जातात.